नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण आपल्या किचनमध्ये तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी एक कप तीळ मी मध्यम आचेवर भाजून घेत आहे. अर्धा कप शेंगदाणे आपण भाजून घेऊया. शेंगदाण्यांची सालं साफ करून आपल्याला मिक्सरला रवाळ असं वाटून घ्यायचंय. आपले शेंगदाणे वाटून झाले आहेत. आपल्याला एक कप गूळ घ्यायचंय. तीळ आणि गूळ आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचंय. इथे मी तीळ, गूळ, शेंगदाणे आणि वेलची पावडर एकत्र करून घेत आहे. आपण ह्याचे आता गोळे बनवून घेऊया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैद्याचं पीठ चाळून घेते. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून सॉफ्ट मळून घेणार आहे. तेल लावून मळून घेतल्यानंतर आपल्याला अर्धा तास ते तसंच ठेवून द्यायचंय. इथे आपल्याला पिठाची पारी करून त्यामध्ये सारण भरून घ्यायचंय. दोन्ही बाजूने पीठ लावून आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. आपली पोळी इथे तयार होत आहे. कडा व्यवस्थित शेकवून घेऊया. त्यानंतर दोन्ही बाजूने तूप लावून घेऊया. तिळपोळी आपली तयार झाली आहे. आणि हो, सबस्क्राईब नक्की करा. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.